नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. 23 तारखेला बीडमध्ये मराठा समाजाची मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली इशारा आणि निर्णायक सभा झाली. या सभेमधून काय निष्पन्न झालं तर पुढची तारीख ती म्हणजे 20 जानेवारीला मुंबईला उपोषणाला बसणार. 20 तारखेला मनोज जरांगे मुंबईला जाणार, उपोषणाला बसणार आणि महाराष्ट्रातले मराठे त्यांना मुंबईला भेटायला येणार अशा प्रकारचं सभेमध्ये ठरलं. त्याच्यानंतर मनोज जरांगेंनी भूमिका बदलली आणि नंतर पुन्हा मनोज जरांगे हे आंतरवालीपासून लाखोंच्या संख्येनं मुंबईकडे आगेकूच करणार अशा प्रकारचे निर्णय झाले. म्हणजे मनोज जरांगे यांच्या मागे जरी लाखो करोडो लोक असले तरी निर्णय हे ठाम नसतात, हे अनेक वेळा निष्पन्न झालेलं आहे. तारखावर तारखा बदलल्या जातात, समाज मागे उभा राहतोय विश्वासाने, मात्र त्या समाजाचा हिरमोड होतोय का असे प्रश्न अनेक वेळा उभा राहिलेले आहेत. त्याचे उत्तर अद्यापपर्यंत मिळालेले नाही आहेत. म्हणून समाजामध्ये फूट पडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. अनेक लोक जरांगेंच्या विरोधामध्ये स्टेटमेंट करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आतापर्यंत मनोज जरांगेंना साथ देणारे लोक त्यांच्यापासून दुरावले गेलेत. त्याचं कारणही समोर आलेलं आहे की मनोज जरांगे त्यांचं ऐकत नाहीत. म्हणजे जे काही पहिल्यापासून कमिटीमध्ये लोक होते, कायदेशीर सल्लागार होते, त्या लोकांचं मनोज जरांगेंनी ऐकलं नाही. जी मागणी मराठवाड्यापुरती मर्यादित होती ती मागणी जी आहे ते महाराष्ट्रभर नेऊन ठेवली आणि त्यामुळे जे आहे ते मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. खास करून मराठवाड्यातील मराठा समाज हा पहिलाही वंचित होता, अजूनही वंचित राहणार का असा सवाल या ठिकाणी आता यामुळे उपस्थित झालेला आहे. खरं तर मनोज जरांगे यांची भूमिका ठाम नसल्यामुळं या सगळ्या गोष्टी घडतायत अशा प्रकारची कुजबूज राजकीय वर्तुळामध्ये, सामाजिक वर्तुळामध्ये आणि समाजामध्ये सुद्धा आहे. सांगण्याचं तात्पर्य आणि मूळ मुद्दा असा आहे की मनोज जरांगेंचं आंदोलन गुंडाळण्याची तयारी शासनाकडून केली जाते असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही, काही हरकत सुद्धा नाही. मनोज जरांगे 20 तारखेला लाखोंच्या संख्येनं मुंबईकडे जाणार, आझाद मैदानावर उपोषणाला बसणार. म्हणजे आझाद मैदान, BKC मैदान आणि शिवाजी पार्क या तीनही मैदानावर लाखो लोक बसणार असल्याचा मनोज जरांगे यांचा इशारा शासनाला दिलेला आहे. आणि त्याच धर्तीवर 20 तारखेला मराठी आगेकूच करतील अशा प्रकारचं नियोजन जे आहे ते सुरू झालेलं आहे. मनोज जरांगे मुंबईमध्ये येऊ नयेत यासाठी अमित पाटील नावाच्या व्यक्तीनं मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्याचं कारणही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की मुंबई पहिलीच गजबजलेली आहे, शांत आहे, संयमी आहे आणि मुंबईमध्ये येऊन कायदा सुव्यवस्था बिघडू नये अशा प्रकारचं आवाहन, अशा प्रकारची विनंती जी आहे ते अमित पाटील यांनी केलेली आहे. मुंबईमध्ये 5-10 लोक एकाच्या घरामध्ये सामावू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. तिथं जर लाखो हजारो लोक जर येत असतील तर मुंबईची कार्यपद्धती जी आहे ते बिघडून जाईल, विस्कळीत होऊन जाईल. याच्या अगोदर सुद्धा सदावर्ते यांनी सांगितलं होतं की मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, तिच्यावर अनेक लोकांची पोटं आहेत, ती जर तासबंद बंद राहिली तर त्याचा परिणाम मोठा होऊ शकतो. आणि जर अशी लोक लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये येत असतील आणि आर्थिक राजधानीला जर वेठीस धरलं तर ते परवडणारं नाही, त्यामुळे त्यांना मुंबईमध्ये येऊ देऊ नका, शासनाला सुद्धा सदावर्ते यांनी इशारा दिला होता. आणि त्याच्यानंतर आता जे आहे ते अमित पाटलांनी सुद्धा आता याचिका दाखल केलेली आहे. खरं तर मागणी मराठवाड्यापुरती होती, ती महाराष्ट्रभर घेऊन जाण्याचं काहीही कारण नाही असं सुद्धा तज्ज्ञ राजकारणी किंवा मग सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या गोष्टी असताना मनोज जरांगे मराठवाड्याची मागणी महाराष्ट्रभर का रेटतात याचं उत्तर ना मनोज जरांगे दिलंय किंवा मग कुठल्याही समाजाच्या व्यक्तीने दिलेलं आहे, कारण हा गुंताच सुटायला तयार नाहीये. मनोज जरांगे याचं उत्तरच देत नाहीत. जे कुणबी आहेत त्यांनाही महाराष्ट्रभर सामावून घ्यायचं म्हणजे कोणता नेमका फंडा आहे हे कळायला मार्ग नाहीये. महाराष्ट्रातला मराठा समाज मात्र संभ्रमामध्ये आहे. महाराष्ट्रातला मराठा समाज मनोज जरांगेंच्या पाठीमागं जरी असला तरी मागणी चुकीच्या पद्धतीने केली जाते असं कायदे तज्ज्ञांचं सुद्धा म्हटलंय. मराठवाड्याची मागणी आज मान्य केली जाऊ शकते, मात्र सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही असं कायदे तज्ज्ञांना अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि ते सांगत सुद्धा आहेत. ओबीसीला आव्हान देणारी याचिका जी आहे ते बाळासाहेब सराटे नामक व्यक्तीनं कोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये ते बोलत असताना त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला मराठवाड्यापुरतं आरक्षण मिळू शकतं, सरसकट आरक्षण मिळणं हे कुठल्याही कायद्याच्या चौकटीमध्ये बसत नाही, त्यामुळे ते मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं. मात्र दुसरीकडं मनोज जरांगे हे फक्त आणि फक्त सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी रेटून धरतायत. त्याचा प्रश्नाचं उत्तर समाजाला आणि महाराष्ट्राला मनोज जरांगेने दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत. दुसरीकडं अजित पवार गेल्या 2 महिन्यांपासून कुठल्याही प्रकारचे शब्द बोलत नव्हते, मात्र त्यांनी सज्जड इशारा दिलेला आहे मराठा समाजाला, जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही असा इशारा अजित पवारांनी दिलाय. अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. एकीकडे मराठा समाजाने अजित पवारला ट्रोल केलं, मात्र त्यांनी त्यांचं जे आहे ते काम बजावलेलं आहे. दुसरीकडं याचिका दाखल केली, अजित पवारांनी इशारा दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये राहणाऱ्या व्यक्तींचं सुद्धा जरांगेंना समर्थन नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठी महाराष्ट्राला या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांनी फोन करून सांगितलं की हे जर लोक मुंबईला आले तर फार वेगळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अर्थात मनोज जरांगेंना गुंडाळून ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तशी राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. 2 महिन्यांपासून अजित पवार शांत होते, ते का बोलले या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरित आहे आणि त्याचं कारण सुद्धा हे दाखवलं जातंय, शासन आता ऍक्टिव्ह झालेलं आहे. एकीकडे आर्थिक राजधानी मुंबईला वेठीस धरलं जाऊ शकत नाही अशी कायदेशीर बाजू कायदेतज्ञांकडून मांडली जाते, तर दुसरीकडं मनोज जरांगे हे मुंबईलाच जाणार अशा प्रकारच्या निश्चयावर ठाम आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे पाहणं महत्त्वाचं आहे, मनोज जरांगे मुंबईला पोचतात का जरांगेंना शासन गुंडाळून ठेवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या गोष्टींवर, या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.